नमस्कार मंडळी. आवाज नाही आला. नमस्कार मंडळी. नमस्कार. एवढं छान ठिकाणी आपण आलेलो आहोत. एनर्जी थोडी पाहिजे मला. जर उभे राहता सगळे, सगळे जर उभे राहता, कम्फर्ट झोन मोडूया आपण. कारण आपण ज्या ठिकाणी आलोय ते कम्फर्ट झोन मोडायचं ठिकाण आहे BSc. मोठी स्वप्न या ठिकाणी पाहिली जातात आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तर सगळ्यांनी माझ्याबरोबर ॲक्टिव्हिटी करायची आहे, कारण सेल्फ मोटिवेशन खूप गरजेचं आहे. तर मी बोलतो असं बोलायचं तुमच्याबरोबर करायचं आहे मला तुम्ही. ओके, थोडंसं सेल्फ मोटिवेशन करूया. बोला, I am happy, I am happy, I am healthy, I am great. जोरात जोरात, I am great, I am great. जोरदार जोरदार जोरदार. या टाळ्या म्हणजे काय माहिती आहे, गेल्या वर्षी जे फटाकडे ठेवले होते यावर्षी फुटत आहे. नवीन फटाकडे घातल्यानंतर कसा आवाज येतो? जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार जोरदार. Okay, great great great. आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत, निलेश मोरेंनी या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. माझे अनेक मित्र आहेत असे कार्यक्रम ऑर्गनाईज करतात. अमित रचना असेल, संजय लाड असेल, अनेक लोक खोत वगैरे आहेत. मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर आपली स्वप्न मोठी करण्यासाठी आपल्याला एक प्लॅटफॉर्म मिळतो. माझ्यासोबत माझे जवळजवळ 80 ते 90 सहकारी आलेत. आमची संस्था आहे जी नुकतीच आम्ही चालू केली गेल्या वर्षी, वैश्य ग्लोबल चॅरिटेबल ट्रस्ट, ज्या माध्यमातून आमचा बिझनेस ग्रुप देखील आम्ही चालवतो. आणि गेल्या वर्षभरामध्ये 5 करोडचे डील आम्ही केलेले आहेत आणि जवळजवळ 4000 सभासद आम्ही केलेले आहेत. तर खूप मोठ्या प्रमाणात आपण काम करतो आहोत. मुळात मी नेहमीच म्हणतो की प्रत्येक समाजाने आपली प्रगती करावी, त्यातून पुढे राष्ट्राची प्रगती होते, पुढे देशाची प्रगती होते. आणि यासाठी प्रत्येकाने एकत्र येऊन पुढे येणं गरजेचं आहे. प्रामुख्याने आपण मराठी माणसं आज आपण छातीठोकपणे सांगतो की आपण यशस्वी होतोय, आपण पुढे जातोय. आणि अनेक आपल्यामध्ये यशस्वी उद्योजक तुम्ही नंतर पाहाल की जे या ठिकाणी येऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी नेहमी म्हणतो, एकमेकांनी एकमेकांना पाडण्याच्या प्रयत्नात सगळेच पडतात, एकमेकांनी एकमेकांना पाडण्याच्या प्रयत्नात सगळेच पडतात, परंतु एकमेकांनी एकमेकांना सावरण्याच्या प्रयत्नात सगळेच सावरतात. आता आपण सगळ्यांनी मराठी माणसांनी एकत्र येऊन एकमेकांना सावरायचं आहे. मी गेले 32-33 वर्ष ट्रेडिंग फील्डमध्ये आहे. माझे 16 पुस्तकं आहेत. माझी पुस्तकं तुम्ही वाचला असाल तर ती प्रचंड गाजलेली पुस्तकं. मला श्रीमंत व्हायचे तर 1.5 लाख कॉप्या गेल्या आहेत. उद्योजक व्हा श्रीमंत व्हा, यशाची गुरुकिल्ली, जी प्रत्येक रेल्वे स्टेशनला मिळायचं पुस्तक माझं फक्त 20 रुपयामध्ये, त्याच्यावर जवळजवळ लाख 1.5 लाख कॉप्या गेल्यात. आणि लोक मला फोन करतात, सर मला श्रीमंत व्हायचं, जरा फोनवरती मार्गदर्शन करा. तर फोनवरती मार्गदर्शन करून श्रीमंत होता आलं असतं तर आपण इथे आज सगळे जे BScला आलो आहोत शिकायसाठी, लांबून लांबून लोक आलेत.
त्याच्या मागचं कारण हेच आहे की आपण इथे येऊन शिकतोय आणि कायम शिकत राहणारा माणूस पुढे जातो. म्हणून मी नेहमी म्हणतो, वाचाल तर वाचाल, वाचाल तर शिकाल, शिकाल तर टिकाल आणि टिकाल तरच जिंकाल. त्यामुळे टिकणं गरजेचं आपल्याला. आणि टिकण्यासाठी अशा प्रकारचे सेमिनार जे होतात ते तुम्ही रेग्युलर अटेंड करा, कार्यक्रमाचा नेटवर्किंग करा, जास्त जास्त लोकांना व्हिजिटिंग कार्ड द्या आणि त्या माध्यमातून घरी गेला तर त्या व्हिजिटिंग कार्डावरती काम करा. मग व्हिजिटिंग कार्ड फक्त घेऊन उपयोग नाही, तर घरी गेला त्यांना फोन करा, समजून घ्या, 1 to 1 करा, 1 to many करा. <clears throat> अशा अनेक कन्सेप्ट आहेत. मी अनेक बिझनेस क्लबमध्ये असतो किंवा अनेक ठिकाणी मी जातो. रिसॉर्टवरती माझं उभं केलं, माझं एक रिसॉर्ट, 3 विलाज आहेत. मी अनेक संपत्ती उभी केली. तर प्रामुख्याने मी शिकत गेलो. जवळजवळ आत्ता तुमच्या भाषेमध्ये म्हणायला गेलो तर 25 एक लाख रुपये मी खर्च केलेत. माझ्या भाषेत मी इन्व्हेस्ट केले या ठिकाणी, माझ्या बुद्धीसाठी मी इन्व्हेस्टमेंट केलेत आणि त्यामुळे मी 25 लाख रुपये खर्च केल्यानंतर म्हणजे माझ्या भाषेत इन्व्हेस्टमेंट, पण त्यामुळे मला जवळजवळ 25 ते 30 करोडची संपत्ती मला उभी करता आली. त्यामुळे शिकल्यामुळे सगळं शक्य होतं. आणि म्हणून कायम शिकत राहा, वाचन करा. आता यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ अवेलेबल असतात, ते बघता येतात आणि स्वतःला नेहमी अपग्रेड करा. ते अपग्रेड किंवा प्रशिक्षणाचा खूप मोठा फायदा होतो. आणि डेफिनेटली मनोज आपला निलेश मोरे एकदा जोरात टाळ्या वाजवा आणि त्याच्या सगळ्या टीमसाठी की त्यांनी अपॉर्च्युनिटी आपल्याला दिलेली आहे, विनामूल्य उपलब्ध आहे. अनेक बिझनेस नेटवर्किंग क्लबमध्ये गेलात की तुम्हाला तिथे पैसे भरून जावं लागतं, एका मीटिंगसाठी पैसे असतात, व्हेन्यू चार्ज असतो आणि आपल्याला चांगल्या व्हेन्यूमध्ये या ठिकाणी यायला मिळालं. त्यामुळे एकदा हात वरती करा सगळ्यांनी असं आणि शाबासकी द्या स्वतःला की मी या ठिकाणी आलेलो आहे, संधीचा फायदा मी घेतलेला आहे. माझ्या आत्ता नुकताच मी 1 जूनला माझा 100वा leadership development program, train the trainers program 100 केलेला आहे आणि तो अनुभव जो आहे तो वारंवार मी सांगत असतो. तो पुन्हा एकदा हेच सांगतो की सगळ्यांनी यशस्वी व्हा, श्रीमंत व्हा आणि आयुष्यात पुढे जा आणि एकच ध्यास घ्या की आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे. धन्यवाद, thank you.